अखंड हरिनाम सप्ताह श्री ग्रंथराज ज्ञानेश्वरी पारायण सोहळा वर्ष शहात्तरावे. स्थळ बहुउद्देशीय मंगल कार्यालय, श्री क्षेत्र समशेरपूर, तालुका अकोले, जिल्हा अहमदनगर. कीर्तन पुष्प सातवे. शनिवार दिनांक अठ्ठावीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी सायंकाळी चार ते पाच या वेळेत हरिभक्त परायण तुकाराम महाराज चोखंडे यांचे प्रवचन होईल आणि सात ते नऊ या वेळेत हरिभक्त परायण एकनाथ महाराज सदगीर ठाणे यांचे कीर्तन सेवा होईल. कीर्तन सौजन्य कैलासवासी दत्तात्रय भास्कर जोरवर यांच्या स्मरणार्थ श्री रामशेठ भास्कर जोरवर. सकाळचा नाश्ता श्री कुंडलिक भाऊराव बेणके फराळ. सकाळचे संत भोजन श्री सोमनाथ विठ्ठल बेणके फराळ. रात्रीचे संत भोजन कैलासवासी कोंडाजी पुंजा बेणके आणि कैलासवासी रंभाबाई कोंडाजी बेणके यांच्या स्मरणार्थ श्री शंकर कोंडाजी बेणके, श्री दशरथ कोंडाजी बेणके यांच्यातर्फे फराळ. हरिजागर रोहिदास म जगदाळे, रोहिदास म मते, संकेत म आरोटे आणि उपस्थित गुणीजन यांचा संगीत भजनाचा कार्यक्रम होईल. कार्यक्रमाची सांगता एकोणतीस सप्टेंबर दोन हजार चोवीस पर्यंत.